सुप्रभात. कोकणात आलोय. मागच्या हिरवाईवरून ते तुम्हाला दिसत असेलच. आज श्रावण सोमवार आहे, चौथा श्रावण सोमवार. आज या श्रावण सोमवारच्या निमित्ताने मी कोकणातल्या अर्थात चिपळूणमधल्या पाच शिवमंदिरांचं अतिशय पवित्र असं दर्शन तुम्हाला घडवत आहे. मी लहानपणापासून या पाच शिवमंदिरांना प्रत्येक श्रावण सोमवारी जात आलो. आजचा श्रावण सोमवार इकडे आहे, या निमित्ताने त्या सगळ्या पवित्र मंदिरांचं दर्शन तुम्हालाही घडवतोय. हे माझ्या पाग या गावातील असलेलं माझ्या घरासमोरचंच अतिशय पुरातन पेशवेकालीन असं कृष्णेश्वराचं मंदिर. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. श्री कृष्णेश्वर महाराज की जय. ही चिपळूणची वाशिष्ठी नदी शिवाचं स्थान जलाच्या जवळच असल्यामुळे या काठावरती असलेलं हे गांधारेश्वराचं मंदिर. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. श्री गांधारेश्वर महाराज की जय. श्री गांधारेश्वर महाराज की जय. श्रावण सोमवार निमित्त हे गांधारेश्वराचं दर्शन. चिपळूणच्या मुख्य स्टँड जवळ असलेलं हे वीरेश्वराचं अतिशय पुरातन असं मंदिर. साने गुरुजींच्या आठवणी सुद्धा या परिसरामध्ये जपल्या गेल्या आहेत आणि तिथेच शेजारी असलेलं हे मंदिर. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. श्री भगवान वीरेश्वर महाराज की जय. वीरेश्वर महाराज की जय. हे चिपळूणमध्ये थोडं वस्तीमध्ये असलेलं पण पांडवकालीन असलेलं असं श्री गौतमेश्वराचं मंदिर. आपण दर्शन घेऊ. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. श्री गौतमेश्वर महाराज की जय. श्री गौतमेश्वर महाराज की जय. श्री गौतमेश्वर महाराज की जय. हे आहे श्री रामेश्वराचं अत्यंत पुरातन मंदिर. मंदिरा शेजारचा हा आहे रामतीर्थ तलाव. अत्यंत पुरातन आणि अतिशय विस्तीर्ण असा हा तलाव आणि त्याच्या बाजूला हे स्मशान सुद्धा आपल्याला दिसत आहे. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. श्री रामेश्वर महाराज की जय.